नमस्कार, मी ऋषी देसाई. बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीनं. आदित्य ठाकरे लोकसभेच्या निवडणुकीत रिंगणात उतरण्याची शक्यता. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, ठाकरे कुटुंबातनं पहिल्यांदाच कुठली तरी व्यक्ती निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून ते निवडणूक लढवू शकतात. हा मतदारसंघ सध्या भाजपच्या वाट्याला गेलाय. त्या जागी भाजपच्या पूनम महाजन या खासदार आहेत. या जागेसोबतच उत्तर पश्चिम मधल्या जागेवरूनही आदित्य ठाकरे निवडणूक लढवू शकतात. या जागी शिवसेनेचे गजानन कीर्तिकर खासदार आहेत. ही जागा शिवसेनेसाठी सुरक्षित मानली जाते. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, ठाकरे कुटुंबातील पहिली व्यक्ती आता निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. सूत्रांची माहिती आहे. आमचे कार्यकारी संपादक सुनील बोधनकर आपल्या सोबत आहेत. सुनील, या क्षणाची खरं तर ही मोठी बातमी, कारण ठाकरे कुटुंबातून पहिल्यांदा कोणीतरी लोकसभेच्या रिंगणात उतरतंय. काय सांगाल या सगळ्या धक्कादायक बातमीबद्दल?
आतापर्यंत असं पाहिलं गेलं की ठाकरे कुटुंबातून कुणीही थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरत नाही. निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यापेक्षा किंगमेकर होणं ही आतापर्यंतची त्यांची खासियत राहिलेली आहे. पण आदित्य ठाकरेंना lok sabha किंवा एकूण संसदीय कार्यक्रमाचा कार्यभाराचा अनुभव यावा म्हणून कदाचित यावेळेस लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता चालली आहे. दोन मतदारसंघ आहेत, एक उत्तर मध्य ज्या ठिकाणी सध्या भाजपच्या पूनम महाजन खासदार आहेत ती जागा, किंवा दुसरीची जागा उत्तर पश्चिम मतदारसंघातली आहे मुंबईतल्या, त्या ठिकाणी शिवसेनेचे गजानन कीर्तिकर आहेत. वयोमानानुसार ते सध्या निवडणुकीत लढवतील की नाही लढवतील या निवडणुकीला याचं काही स्पष्ट सध्या नाहीये. पण ते पाहता आदित्य ठाकरेंना या सुरक्षित मतदारसंघातून निवडणुकीला लढवण्याची शक्यता वर्तवली जाते.
नक्कीच या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी. धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. आदित्य ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार, उत्तर पश्चिम मुंबईतून निवडणूक.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.